अगं झालाय का नाही चहा? मला बाहेर जायचं आहे.
हो हो आप्पा आलेच.
ए राधा इकडे इकडे.
हा आप्पा.
तुझ्या गळ्यातली चेन कुठं आहे?
चेन ते चैनीचं मागचं तुटलंय ना, म्हणून मग काढून ठेवल्या.
आणि इकडं मी दुरुस्त करून आणतो.
नाही नको आप्पा, राहू देत.
अगं मी सहजासहजी विट्याला निघालोय तेव्हा तिथनं दुरुस्त करून आणतो. आण जा, जा चेन.
अहो आप्पा, मी आणि मम्मी उद्या विट्याला जाणारच आहे, मग तवा येताना घेऊन येतो की नीट करून.
अगं जा बाई, आण जा जा. असं काय करतेस?
अहो आप्पा राहू दे की, सकाळी मला मम्मी म्हणली की आपण आजच जाऊया विट्याला, आणतो की येताना दुरुस्त करून.
तुला मी काय सांगतोय, चेन घेऊन ये. कुठल्या भाषेत तुला सांगू? जा घेऊन ये, नाहीतर माझ्यासारखं दुसरा वाईट माणूस कोण नसेल.
अहो आप्पा ते
काय ते?
चैन
अगं चेन काय कुणाला दिलीस चेन? तू चेन कुणाला दिलीस?
दिलीस? हा आप्पा तुम्हाला सगळं कळालं?
अगं मी तुझा बाप आहे, कुठल्या पोरीला तू चेन दिलीस?
हा दिली, कोमीला दिली घालायला. ती माझ्या चेनकडे बघत होती ना, मग तिला एका दिवसासाठी दिली घालाय.
अगं तुला काही अक्कल बिक्कल आहे का नाही? कुठली वस्तू कुणाला द्यायची ही तर तुला कळतं का नाही? अगं ती सोनं आहे का, ती स्वस्त आहे का? काय रे ह्या पोरासनी काय करावं मलाच कळण झाले. एक कार्ट ती तसलं निघालं, घराने सगळी अब्रूप धुळीला मिळवली, आता जेलमध्ये सजा बघतोय. अगं बाया तू तरी जरा नीट वाग. हे बघ, उद्याच्या उद्या मला चेन आली पाहिजे, नाहीतर माझ्यासारखा दुसरा वाईट माणूस कोण नसेल. जर उद्या चेन नाही आणली तर कान पडत फोडून टाकतो बघ तुझं. अरे ह्याच्यात आईला ए ठेव ठेव ठेव, आलोच.
राधा, ए राधा, काय झालंय? अशी का बसलीस? चल की जेवण करायला.
नाही, असंच बसल्या.
असंच कोणी बसत नाही. काय झाले सांग.
नाही काय झालं म्हणलं ना.
अगं हो, एवढं ओरडेल काय झाले? मी सहज विचारले काय झालंय, काय झालंय का?
किसू, तुझा भात खायला, आपण नंतर बोलू.
राधा, मला तुझ्यापेक्षा भात महत्वाचा नाही.
तुला जा म्हणलं ना एकदा.
आता तुम्ही कुठंच जाणार नाही. काय झाले ते सांग.
किसू, बापू बरे आहेत का रे आता? आणि त्यांच्या टेस्ट कधी करायचे?
बापू बरे आहेत, घरी आराम करतात आणि डॉक्टर सांगतो बोलले टेस्टचं. बरं ते जाऊ दे, तू सांग, तू अशी का बसलीस एकटी?
चेन.
चेनचं काय?
सकाळी आप्पांना चेन पाहिजे होती आणि त्यांनी माझ्या गळ्याकडे बघितलं तर चेन नव्हती. मी म्हटलं त्यांना कुमीला दिला घालायला.
राधा बघ, मी तुला बोललो होतो नको चेन देऊ म्हणून, माझ्यामुळे तुला कायम त्रास होतो. आता तुला आप्पा ओरडणार ना?
अरे ओरडणार काय, मला सांगितलंय उद्याच्या उद्या जर चेन नाही ना आणलीस तर तू मार खाशील बघ.
राधा सॉरी, माझ्यामुळे झालं सगळं.
तू गप बस रे आता, पुन्हा तुझं सुरू करू नकोस. आणि किसू, तुला गरज होती ना रे, म्हणून दिली मी तुला ती चेन. बापूंसाठी केलं रे मी सगळं. बापू मला महत्वाचे आहेत, समजतंय ना तुला?
राधा तू नको टेन्शन घेऊ, मी आकाशला बोलतो, तो करेल काहीतरी.
अरे किसू, तो तर कालच गेलाय दुकानला.
गेला? कोमीच्या भावाकडे चेन दिली आहे ना तुम्ही, मी करतो काहीतरी आणि उद्याची उद्या देतो तुला आणून चेन.
किसू, ती चेन आपण घाण ठेवली आहे आणि ती परत घ्यायला त्याला पैसे द्यायला लागतील, आणि एवढे पैसे तू कुठून आणणार आहेस?
राधा मला नाही माहिती मी काय करणार आहे, कसं करणार आहे. मला फक्त एवढं माहिती, तू माझी वाईट वेळेस मदत केली ती, मी पण तुझी मदत करणार. तू नको काळजी करू, मी आणतो चेन.
किसू, त्यानं ती चेन ठेवली असेल का रे?
असं सगळं झालं इथं.
तर असं झालं होय.
पण किशा, आम्हाला कार सांगितलं नाहीस तू?
होय होय, का सांगितलं नाही आम्हाला?
ए दिग्या, मी जे बोलतोय ते तुला बोलायचं आहे का? हा, आम्ही बोलतोय ना, गबस जरा.
बोल की मग.
लगा किशा, त्याला का राधानं तिची चेन घाण ठेवली, घाण ठेवून पैसे घेतलं, ती तुला दिलं, तुला हॉस्पिटलमध्ये भरलं, एवढा सगळा पिक्चर झाला आणि बाकी एंडला आम्हाला सांगतोच वीर. हा
अरे पप्प्या दिग्या, तसं नाही र. लागा परिस्थिती काय होती तुम्हाला पण माहिती, म्हणून लक्षात नाही राहिलं र.
पप्या लक्षात नाही राहिलं म्हणतोय.
ऐकलं की मी, गप जरा. पण ला किशा, आता तिला का आप्पा चेन मागतोय, लका मग आता त्यात आपण काय करायचं आणि तू काय करणार आहेस र?
लागा पप्प्या काय करायचं म्हणजे र, लागा तिनं माझ्यासाठी आणि बापूसाठी चेन घाण ठेवली, मग काहीतरी आपल्याला पण केलं पाहिजे की रे यासाठी. आपण करू की रे काहीतरी.
अरे करू की, पण काय करायचं र?
होय ला, काहीतरी केलं पाहिजे आपल्याला.
हे सिद्धम्या, तुला लय सुचत असल्यागत गे बस, तू काय करणार आहे? गप.
आईला काय करताय? मी काय म्हणतोय, सोमवारच्या बाजारात जाऊया का आणि तशी सेम टू सेम चेन आणूया, म्हणजे कसं आप्पाला बी कळणार नाही रे. तशी बी आप्पाची पाक गेली ती.
अरे सिद्धम्या, अरे ती चेन घाण ठेवल्या. घाण घाण म्हणजे तुला माहिती आहे का? अरे घाण म्हणजे ती चेन आहे ना, हाय अशी सोनाराकडे द्यायची, त्याच्याकडनं पैसे घ्यायचं. ते आपल्याला पाहिजे असेल ना, अगोदर पैसे द्यायचं आणि मग चेन घ्यायची. आणि तू आप्पाला साधा सुद्धा माणूस समजला काय? अरे आप्पाचा विषय लय हार्ड आहे बघ. हा तू ग बस जरा, तुला काय सुचत नाही. गप.
अरे पण पप्या ला काहीतरी केलं पाहिजे की रे, काहीतरी करू की आपण. होय.
अरे ते नवं, पण राधाकडनं किती पैसे घेतलंस तू?
पैसे 5 6 7 एक.
हां राहू दे, समजलं मला.
5 6 7 म्हणजे लागा 18 रुपये झाले. माझ्या घरी चला, माझ्याकडे 20 रुपये देतो.
तू बोला.
यार आता मी काय बोलू?
काय पण बोल, पण बोल.
चला कसं काय दादा?
नमस्कार नमस्कार, बोला.
पप्प्या आपल्याला बोलतोय.
हा हा नमस्कार नमस्कार.
तुम्हाला चेन पाहिजे, ब्रासलेट पाहिजे, अंगठी पाहिजे, काय पाहिजे बोला.
अहो ती सोडवायचं आहे.
काय
हा दादा एक काम करा की, माझी आहे ना 3 वर्षाची बारकी बहीण आहे, तिला घंटन दाखवा की.
म्हणजे?
ए पप्या,
सॉरी सॉरी, ती कानातलं कानातलं दाखवा की.
कानातला होय का? आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहेत, पण आत्ता एवढ्या लहान मुलीची नाही आहेत. मी आतून जाऊन घेऊन येतो.
पप्या काय करतोय तू? ये
काय करतोय काय करतोय त्याच्या पुढे बोलायचं होतं काय चैनीचं?
पण पप्प्या करायचं तर काय?
काय करायचंय?
किशा आता आपल्याकडे दुसरा काय ऑप्शन नाही. एक काम करूया, चेन कुठं आहे ती शोधूया आणि लगेच गायब होऊया. शोधा.
काय चोरी करायची?
अजून जोरात बोल की, जोरात बोल. अरे आई घाल्या, हळू बोल की जरा.
अरे पण पप्या अगं चोरी बिरी नाही करायची असली काय? नाही चोरी नाही करायची
असलं काय करायचं नाही. चला मग.
यार. पप्या भावा चेन
कसली चेन? असलं काय करायचं नाही ना. चला चला.
ऐक की पप्या, लागा भावा दुसरं काहीतरी बघ की.
दुसरं दे मग पैसे.
पप्या
किशा ह्या बोलण्यात नको वेळ घालू. हुडका तू याच्यात, हुडका हुडका.
बर एवढं. अरे पण पप्या CCTV असले तर?
अरे नाही ते कुठं CCTV. हुडका हुडका.
हुडक.
किशा किशा किशा, ए किशा किशा,
पप्या आपली चेन आहे.
ए चला चला चला.
ठीक आहे लागलं, लय कसं तरी वाटतंय रे.
कस तर म्हणजे काय होतंय?
असं एकदम डोकं जड झालंय आणि वेगळंच वाटतंय.
चल पिण्याच्या दुकानात जाऊ आणि गोळ्या घेऊन ये, चल.
अरे तसं नाही रे दिग्या, असं आतनं वाईट वाटतंय, असं वाटतंय लय चुकीचं केलंय, लय कसं तरी व्हायले बघ.
किश्या, तू काय मासं खाऊन दूध पिलता का रे? त्यामुळे असं होतंय बघ.
दिग्या शांत बस जरा.
बरं बसतो.
दिग्या तू काय रोबोट आहे का रे? जेवढं सांगेल तेवढंच करतो. तुला माहीत नाही का आपण चेन चुरली ती, त्याचं काय वाटत नाही का तुला?
चेन कुठली?
तुझ्या आईला.
अरे आठवलं आठवलं. किशा लगा रात्रभर लगा मी झोपलो नाही, लगा 4 वेळा संडासला जाऊन आलोय.
काय?
अरे म्हणजे ती भीती नव्हतं रे तसं, त्यामुळे.
अरे पण दिग्या पप्प्या कुठे आहे रे?
पप्प्या ती तर लागा लय बेले लागा घरात बसलंय. पण किशा यो आपला सगळा कांड कुणाला कळला म्हणजे रे?
काय होईल ते माहीत नाही, पण लगा पप्प्या म्हणला म्हणून आपण केले, पण पप्प्याची जाता फाटली.
किशा जो हो गया सो हो गया. आता कुणाला कळणार असलं तर कालच कळलं असतं का नाही?
होय काय नाही झाला.
मग काय संपला विषय.
होय संपला, म्हणजे आता काय होत नाही, काय नाही होणार दिग्या. पण जर राधाला कळलं तर?
होय लागा राधाला कळत तर. किशा परत कळ आली, मी आलो जाऊन.
हा
आलो आलो.
राधा.
राधा, ए राधा, थांब की.
कोमी काय ग कोमे?
राधा, तुला मदत करायची म्हणून मी दादावर बोलली, चेन घेऊन तुला पैसे पण दिले, पण तुम्ही असं करचीला मला वाटलं नव्हतं.
कोमे काय बोलतेस तू? काय झालंय?
काय झालंय? अगं दादा माझ्यावर ओरडायला लागलाय. माझी चुकी झाली जे मी तुम्हाला मदत केली.
अगं काय झालं ते तर सांग की.
चोरी केली दुकानात.
चोरी? कुणी?
कोणी काय किसून, आणि ते पण तुझ्याच चेनची.
काय किसून आणि चोरी? कोमे आता काय होणार ग?
आता काय होणार ते मी नाही सांगू शकत.